Pushpa दोन the rule हा सुकुमार यांच्या दिग्दर्शनाचा उत्कृष्ट नमुना आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणावर प्रेक्षकांना खिळवून ठेवत सामाजिक मुद्द्यांवर भाष्य करणारा भावनिक, साहसाने भरलेला आणि उत्कंठावर्धक चित्रपट सादर केला आहे. तीन तास वीस मिनिटांच्या लांब चित्रपटाची लांबी असूनही हा चित्रपट प्रेक्षकांना खिळवून ठेवतो. सुकुमार केवळ भव्य अक्शन दृश्यांवर भर देत नाही, तर पात्रांच्या वागणुकीतील गंमत, संवादांतील सूक्ष्म विनोद आणि कथा उलगडण्यात त्यांचा अद्वितीय दृष्टिकोन दिसून येतो. पुष्पा राज, भंवर सिंग शेखावत तसेच अन्य पात्रांचा प्रवास कथा समृद्ध करतो. कथेचा शेवट थोडा लांबला तरी उत्कट भावनिक क्लायमॅक्स प्रेक्षकांना समाधान देतो. अल्लू अर्जुन यांचा अप्रतिम अभिनय. अल्लू अर्जुन यांनी आपल्या अभिनयाने एका नवीन उंचीला गवसणी घातली आहे. जात्रा सिक्वेन्स हा त्यांच्या कारकिर्दीतील सर्वोत्तम क्षणांपैकी एक ठरतो. त्यांच्या अभिनयातील ऊर्जा, भावनिक खोली आणि शारीरिक प्रदर्शन प्रेक्षकांच्या मनावर खोल प्रभाव टाकतात. या दृश्याची कोरिओग्राफी, छायाचित्रण आणि एडिटिंग इतकी प्रभावी आहे की प्रेक्षक आनंदाच्या शिखरावर पोहोचतात. रश्मिका मंदाना आणि फाहद फासिल यांचा प्रभावशाली अभिनय. रश्मिका मंदाना श्रीवल्लीच्या भूमिकेत केवळ पुष्पाचा आधार न राहता त्याच्या आयुष्याची खरी ताकद बनते. त्यांची केमिस्ट्री हृदयस्पर्शी असून फीलिंग्स हे गाणे प्रेक्षकांचे मनोरंजन करते. फाहद फासिल यांनी भंवर सिंग शेखावतची भूमिका प्रचंड ताकदीने साकारली आहे. त्यांच्या भूमिका भय आणि आदर यांच्या सीमारेषेवर वावरतात. तांत्रिक बाजूंचे कौतुक. मिरोस्लाव कुबा ब्रोजेक यांचे छायाचित्रण जंगलातील गडबड, अक्शन दृश्ये आणि भावनिक प्रसंग प्रभावीपणे टिपते. देवी श्री प्रसाद यांचे संगीत चित्रपटाला उंचीवर नेते. सुस्की आणि किसिकी ही गाणी कथेसोबत अप्रतिमपणे गुंफली आहेत. जरी काही प्रसंग अति नाट्यमय वाटू शकतात, तरीही कथेतील वेग, अभिनय आणि तांत्रिक गुणवत्ता या उणीवा झाकून टाकतात. पुष्पा दोन the rule हा चित्रपट पहिल्या भागापेक्षा अधिक भव्य, भावनिक आणि प्रभावी ठरतो. सुकुमार यांची दृष्टी, अल्लू अर्जुन यांचा अभिनय आणि दमदार तांत्रिक टीमवर्क यामुळे हा चित्रपट मोठ्या पडद्यावर अनुभवण्यासारखा ठरतो. अंतिम निर्णय पाच पैकी चार. तर मित्रांनो, हा होता पुष्पा दोन द रूलचा रिव्ह्यू. तुम्हाला हा रिव्ह्यू कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.